धर्मवीर २ हा चित्रपट जो आहे फायनली आज रिलीज झालेला आहे आणि या चित्रपटाची कमाईबाबत खूप साऱ्या गोष्टी आता पसरत आहेत. आणि कालच मी व्हिडिओ देखील बनवणार होतो, परंतु काल माझ्याजवळ टाईम नसल्यामुळे राहून गेला. तर मी बुकमाय शोवरती काल चेक करत असताना बघितलं तर कालपर्यंत हा मूवी तेवढा काही ट्रेंडिंगवरती नव्हता बघा, काल सकाळपर्यंत तरी. परंतु नंतर थोड्या वेळाने हा चित्रपट जो आहे थोडाफार ट्रेंडिंगवरती यायला लागला व 24 तासामध्ये जवळपास 7,000पेक्षा जास्त तिकीट या चित्रपटाने जे ते बुक केले होते. त्यानंतर रात्रीपर्यंतचे जर रिपोर्ट सांगायला गेलं तर जवळपास 24 तासामध्ये या चित्रपटाने 9,000 तिकीट जे आहे बुक केले होते. आणि आज सकाळी जर सांगायला गेलं तर मागील 24 तासामध्ये जवळपास 19,000 या चित्रपटाने तिकीट जे आहे ते बुक केलेले आहेत. आता हे जे आकडे आहेत हे खूप कमी आहेत मी असं म्हणेल नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाच्या मानाने, कारण की त्या चित्रपटाचे आकडे जवळपास 85,000च्या वर होते 24 तासामध्ये. त्यामुळे मी म्हणत होतो की हा चित्रपट जो आहे कमी कमाई करेल, जवळपास 1 ते 1.5 कोटींचीच हा चित्रपट पहिल्या दिवशी कमाई करू शकतो, असे माझे प्रेडिक्शन होते. आता बघूयात की फायनल आकडे काय येत होतो काय काय नाही, कारण की नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाचा 8वा दिवस चालू असूनही त्या चित्रपटाने आज सकाळची रिपोर्ट जर सांगायला गेलं तर 24,000पेक्षा जास्त तिकीट जे आहे ते बुक केलेले आहेत. तर आता यामुळे मी म्हणत होतो की अशा प्रकारचे हा चित्रपट जर थोडीफार कमी चालेल, थोडीफार कमी कमाई करेल. नक्कीच धर्मवीर 2 जर चांगली कमाई केली तर चान्सेस आहेत की हा चित्रपट सगळे रेकॉर्ड जे आहे ते मोडेल. आणि आता परत आणखी एक गोष्ट म्हणजे की या चित्रपटाबाबत अशी की ठाणे शहरामध्ये या चित्रपटाचे मी जेव्हा बुकमाय शोवरती चेक करत होतो तेव्हा जवळपास एक 14-15 शोज होते बघा, 12-15 शोज होते, ज्यापैकी जवळपास 9-10 शोज जे आहेत सोल्ड आउट असे दाखवत होते. तर तुम्हाला स्क्रीनशॉट लावून देतो, जर कोणी त्या ठिकाणचा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की खरंच चित्रपटाचे एवढे 9-10 शोज जे आहेत सोल्ड आउट झालेले आहेत का फक्त ऑनलाईन बुक माय शोवरती दाखवत आहे की ते सोल्ड आउट आहेत, कारण की काही सांगता येत नाही. आता जसं हिंदीमध्ये बुक करत आहेत पैसे देऊन, मला काही सांगता येत नाही, किंवा ब्लॉक सीट आहे तशा प्रकारचं जर काही गोष्ट असेल तर तीही गोष्ट तुम्ही मला नक्की सांगा. तर अशा प्रकारचे रिपोर्ट आहे बघा. तुम्ही हा चित्रपट जो आहे धर्मवीर 2 बघणार आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.